रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 26 डिसेंबर 2024चे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज कांदा भावामध्ये सुधारणा आहे, तसेच अहिल्यानगर येथेही कांद्याचे बाजारभाव आज सुधारलेले आहे. तर पाहूयात नेमके काय भाव कोणत्या मार्केटमध्ये होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 15,300 क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव 2050 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2600 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे आज सरासरी कांदा 2000च्या पुढे विकलेला आहे. मित्रांनो, भाव हे काल कमी होते, आज पिंपळगाव बसवंत येथेही भाव सुधारलेला आहे. तर नाशिक येथे 1922 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2511 रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे 4290 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1850 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2190 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे 5000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 2000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे 9000 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1750 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे 1291 वाहनांमधून 23,110 क्विंटल लाल कांद्याची आवक आली होती. लाल कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे 2000च्या पुढे आज सरासरी कांदे विकलेले आहेत. 2100 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आज विकलेले आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 2600 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त लासलगाव येथे कांदे विकले आहेत. लासलगाव येथे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये सरासरी भावामध्ये 1 रुपयांची सुधारणा किलोमागे आज झालेली आहे. तर चांदवड येथे सरासरी कांदे 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 830 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 1703 रुपये क्विंटलपर्यंत विकली. येवला येथे सरासरी कांदे 1750 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2412 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे 1850 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2323 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे आज आवक कमी होती. 97,024 गोण्यांची आवक आज नगर येथे होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 2600 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1700 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1000 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 400 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर 12 कांदा गोण्यांना जास्तीत जास्त 3300 रुपये व 19 कांदा गोण्यांना जास्तीत जास्त 3450 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघाले आहेत. तर मित्रांनो, नगर येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 2 ते 3 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.